उच्च तापमानात वीज पुरवठ्याचा बट्ट्याबोळ, फीडरवर ओव्हरलोड. हॉट सिटी भुसावळचे तापमान सलग तीन दिवसापासून सत्तेचाळीस अंशावर आहे. यामुळे विजेच्या मागणीत वाढ झाली आहे. परिणामी महावितरणचे शहरातील संपूर्ण सोळा फीडरवरील सहाशे पन्नास ट्रान्सफार्मर ओव्हरलोड झाले आहेत. शहरातील उत्तर भागातील सतारे फीडरला साकेगाव येथून तर दक्षिण भागातील नाहाटा सबस्टेशनला चोरवड येथून पर्यायी वीज जोडणीचे काम शुक्रवारी सुरू करण्यात आले. शहरात गेल्या आठवड्यापासून वीज पुरवठा खंडित होण्याचा कहर झाला आहे. वीज ग्राहकांना रात्र विजेविना जागून काढावी लागत आहे. शहरात गेल्या आठवड्याभरात तब्बल बावीस ट्रान्सफार्मर निकामी झाले आहेत. यामुळे ट्रान्सफार्मर फेल झालेल्या भागांना परिसरातील दुसऱ्या ट्रान्सफॉर्मरवरून जोडणी केली जाते. ऐंशी ट्रान्सफॉर्मरचा प्रस्ताव धूळखात, ग्राहकांना त्रास. महावितरणने नगरपालिकेच्या नगरोत्थान योजनेत उच्च शक्तीचे ऐंशी ट्रान ट्रान्सफॉर्मरसाठी डिसेंबरमध्ये प्रस्ताव दिला होता. मात्र हा प्रस्ताव जिल्हा नियोजन मंडळाकडून धूळखात पडून आहे. यामुळे भुसावळातील तब्बल चाळीस हजार ग्राहकांना भर उन्हाळ्यात रात्रंदिवस खंडित वीज पुरवठ्याचा जाच सहन करावा लागत आहे. बघत रहा M H nineteen news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.